नमस्कार मित्रांनो, आपण आज भेट देणार आहोत अंजली स्कूलच्या छोट्या मुलांनी भरवलेल्या आठवडी बाजारास. शिक्षणाबरोबरच मुलांना इतरही ज्ञान असणे गरजेचे आहे. त्याच भावनेतून अंजली स्कूलतर्फे प्रत्येक वर्षी हा आठवडी बाजार भरवला जातो. यामध्ये पालकांच्या सोबतीने मुलांनी खरेदी व विक्री करावयाची असते व यामधून बाजारात कशा प्रकारे खरेदी विक्री चालते याबाबत मुलांना माहिती मिळावी हा उद्देश असतो. तुम्ही पाहत आहात, यामध्ये मुलांनी तसेच पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. तसेच बरेच जणांनी वेगवेगळे खाद्यपदार्थही बनवून आणले आहेत.
किती रुपये करू दे ना आधी. काय बनवलं? अरे काय बनवलं? हा, मिल्क शेक. किती रुपयाला आहे? ओके. तनया, तू काय किती रुपयाला प्लेट आहे? 10 रुपयाला. ओके. काय बनवलं? कसं आहे का प्लेट? 20 रुपये प्लेट. काय आणलं? वडापाव. किती रुपयाला आहे? 10 रुपये. ए वैष्णवी, क्या लेके आई तू? कितने को है वो? कितने को है? 2 रुपये का है? 2 रुपीज का है वो? हाताने Video करते, Video करते.
हा Video टाका पहिल्यांदा.
हा Video टाकतो पहिल्यांदा.
स्टार्टिंगला हा Video पाहिजे, त्याच्यावर कसं कळणार?
हो, सॉरी. आले आले.